चला नमस्कार भावांनो, आपण वीस तारखेला हॉटेल खाली करतोय, त्याच्यामुळं थोडंसं अस्वस्थ झालं आहे, थोडंसं योग्य वाटत नाही आहे. कारण आता आपण इतके वर्ष हॉटेल चालवली आणि येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये आपण हॉटेल बंद करतोय म्हटलं तर थोडंसं मनामध्ये खालीवर थोडंसं बेचैनी टाईप होतं आहे. तर बरं वाटत नाही आहे, कारण आपण इतके वर्त वर्ष आपल्या हॉटेलला जीव लावला, आपला व्यवसाय चालवला, आणखी परत आता आपण सगळं एवढा सगळा सेटअप केला आणि आपण आपल्या दिशेने चुकतोय हे आपल्याला जाणवल्यानंतर आपण आपला प्लॅटफॉर्म चेंज करणं हे खरंच खूप अवघड आहे. माझ्यासारख्या एक छोट्याशा उद- एक छोट्याशा व्यापाऱ्यासाठी तर खूप अवघड आहे, कारण मी माझं इथं सगळं लावलेलं आहे. भविष्याचं कसं होईल हा प्रश्न खूप मोठा आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी न खचून जाता अशा मोठ्या मोठ्या गोष्टींना, मोठ्या मोठ्या अडचणींना हसता हसता समोर जावं. आज ये हॉटेल आहे, कल इससे बडी होंगी, असं मला वाटतं. कारण मी कष्ट करण्यात कुठं पाठीमागं राहणार नाही आणि भविष्यात मी जो निर्णय घेतोय तो योग्य आहे हा प्रयत्न मी करत राहीन आणि तो योग्य ठरवून दाखवेल. त्याच्यामुळं मला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट फार गरजेचा आहे, कारण मी कुठं चुकलो तर मला तुम्ही नक्कीच सांगा. कारण काय करणार मित्रांनो, आजचे काळ खूप अवघड झाला आहे, महागाई खूप वाढलेली आहे, दुकानाचं भाडं आहे, लाईट बिल आहे, वर्कर पेमेंट आहे. परत आपण जिथं आहे तिथं हे गव्हर्मेंट कॉलेज असल्यामुळं आपण जास्त रेट वाढवू शकत नाही. त्याच्यामुळं मला असं वाटत नाही की आपलं जसं प्रॉफिट पाहिजे तशी आपण क्वालिटी देतो आणि सगळ्यांना तर चांगलं खाऊ घालणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण आपण सगळं फार गरिबीतून आलो, त्याच्यामुळे आपल्याला जाणीव आहे. त्याच्यामुळं आपण कोणाला असं मिक्स मॅच नाही खाऊ घालत, जे आहे ते एकदम ओरिजिनल खाऊ घालतो. पण त्याच्यामुळं मला ते परवडत नाही आहे, त्याच्यामुळं मी हॉटेल बंद करतो आहे. नक्कीच एखादा आणखी चांगला काहीतरी मार्ग काढू आणि भविष्यात आणखी परत एखादं रेस्टॉरंट परत उभारू. काय बोलू ते सुद्धा सुचत नाही आहे, थोडंसं हे झालं आहे. पण भविष्यामध्ये काही ना काही मोठं करायचं आहे ही गोष्ट नक्की आहे. कारण येणारा जो काळ जो आहे तो खूप अवघड आहे. भविष्यात कंपनीसुद्धा आपल्याला कुठं कामाला ठेवतील का नाही ठेवतील ते सुद्धा सांगता येणार नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की जे पण पाहिजे ते आपल्या स्वतःचं पाहिजे. कारण भरपूर आपण स्ट्रगल करून लहानाचं मोठं इथपर्यंत झालो आहे. आपल्या आईवडिलांनी आपल्याला इथपर्यंत आणलं आहे, त्या कष्टाची मला जाणीव आहे. त्याच्यामुळं मी सोडणार नाही या सगळ्या गोष्टी, मी माझी मेहनत करत राहणार. आणखी तुमच्या सगळ्यांचा मला साथ फार गरजेचा आहे. असाच मला सपोर्ट करत जा आणि काही चुकलं असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगत जा, पण प्लीज थोडंसं सपोर्ट करत जा. आणि शक्यतो जितकं होईल तितकं व्हिडिओला असं आपल्या सब व्हिडिओ जे आहेत जितके होईल तितके असे आपले शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आता एकच असा मोटिव्ह उरला आहे आयुष्यात की सगळ्या गोष्टी आपल्या फेल होत चालल्यात. कशामुळं? एक तर आपण मित्रावरती विश्वास ठेवतो त्याच्यामुळं आणि एक अ, आपल्या माणुसकीमुळं आणि दुसरं म्हणजे आपल्या प्रामाणिकपणामुळं मला खूप त्रास होतोय. त्याच्या त्याच्यामुळं सांगता येत नाही, कारण वो चांगला माणूस वाईट जर कधी झाला तर याचे परिणाम खूप वाईट होतात असं मी ऐकलेलं आहे. पण आता माझ्याबद्दल काय होतं हे सांगता येत नाही. बघू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.